बीडच्या राजकारणात नेमकं काय सुरू आहे हे भल्या भल्यांनाही कळू शकत नाही. आता हेच बघा ना, आमदार sandeep kshirsagar हे राष्ट्रवादी काँग्रेस Sharad pawar पक्षात, मात्र हल्ली त्यांची जवळीक वाढली आहे ती अजितदादांसोबत. कधी ते बीडच्या पाण्याच्या प्रश्नाचे निमित्त करतात, तर कधी जिल्हा क्रीडांगणाला भरपूर निधी दिला म्हणून अजितदादांच्या आभाराचे बॅनर लावतात, तर कधी बिंदुसरा नदी स्वच्छ करण्याच्या कामात अजितदादांनी दिलेल्या योगदानाचा आवर्जून उल्लेख करतात, तर कधी तलावाच्या कामाला मंजुरी दिल्याबद्दल अजितदादांचे आभार मानतात. त्यामुळे सगळ्यांनाच हा प्रश्न पडलाय की आमदार sandeep kshirsagar आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या दोघात नेमकं चाललंय तरी काय? नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत कार्यारंभ. आमदार sandeep kshirsagar हे 2019ला पहिल्यांदा विधानसभेवर निवडून गेले. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीवेळी आमदार sandeep kshirsagar यांनी Sharad pawar यांच्याच सोबत राहणे पसंत केले. त्यामुळे तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे आणि आमदार sandeep kshirsagar यांच्यात बेबनाव होण्यास सुरुवात झाली. त्यात भर म्हणून वाल्मिक कराडने आमदार kshirsagar यांच्या प्रत्येक कामात खोडा घातला. क्षीरसागरांच्या बैठकांना साधा शिपाई सुद्धा उपस्थित राहणार नाही याची वेळोवेळी त्यांनी काळजी घेतली असा आरोप झाला. त्यामुळे मागच्या पंचवार्षिकमध्ये आमदार sandeep क्षीरसागरांना विकास कामासाठी निधीच मिळाला नाही. यावर्षी देखील तशीच परिस्थिती होती. मात्र मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे प्रकरण घडले आणि आमदार sandeep kshirsagar यांनी वेळ साधत वाल्मिक कराडवर आरोप करीत आमदार धनंजय मुंडे यांची अडचण वाढवली. पुढे याच कारणामुळे मंत्री झालेल्या धनंजय मुंडे यांना बीडचे पालकमंत्रीपद तर मिळालेच नाही, परंतु मंत्रिपदाचा देखील राजीनामा त्यांना द्यावा लागला. हा राजीनामा झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आमदार sandeep kshirsagar यांनी पुन्हा अजितदादांकडे जाण्यासाठीचा थेट रस्ता तयार करून घेतला. आतापर्यंतच्या त्यांच्या गाठीभेटी विकास कामासाठीच्या असल्या तरी हल्ली गाठीभेटी मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. त्या इतक्या वाढल्या आहेत की अजितदादांच्या पक्षाचे आमदार विजयसिंग पंडित, आमदार प्रकाश सोळंके हे अजितदादांना कमी भेटत असतील, पण आमदार sandeep kshirsagar मात्र वारंवार भेटतात. आमदार sandeep kshirsagar वारंवार भेटत असल्याचा प्रश्न पत्रकारांनी अजितदादांना विचारल्यानंतर अजितदादा म्हणाले होते, मी बीड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, तो बीडच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावा म्हणून माझ्याकडे येतोय, त्याने येऊ नये का जनतेच्या प्रश्नावर भेटायला, असे म्हणत पत्रकारांनाच त्यांनी प्रतिप्रश्न केला होता. दरम्यान अजितदादांना बीडचे पालकमंत्री करा म्हणूनही आमदार sandeep kshirsagar आणि खासदार बजरंग सोनवणे या दोघांनी सुरुवातीला मागणी केली होती. त्यांच्या मनाप्रमाणे अजितदादा बीडचे पालकमंत्री झाले देखील. त्यानंतर आमदार sandeep kshirsagar यांनी अजितदादाच्या माध्यमातून अनेक विकासाचे प्रश्न मार्गी लावले असं ते आता दावा करतात. त्यात प्रामुख्याने बिंदुसरा नदीवर खासबाग येथे पूल कम बंधाऱ्याची निर्मितीचा प्रश्न मार्गी लावला म्हणून त्यांनी जाहीर आभारही मानले होते. त्यानंतर जिल्हा क्रीडांगणाला कोट्यवधीचा निधी मंजूर केला म्हणूनही त्यांच्या आभाराच्या बातम्या बीडच्या वर्तमानपत्रात छापून आल्या होत्या.
बिंदुसरा नदीच्या स्वच्छता अभियानात अजितदादांनी दिलेल्या योगदानाचाही त्यांनी बॅनर लावून उल्लेख करीत आभार मानले होते. तर टुकूर प्रकल्पाला दिलेल्या मंजुरीसाठी देखील त्यांनी अजितदादाचे जाहीरपणे आभार मानले होते. आज त्यांनी पुन्हा नगर परिषदेला 100 कोटीचा निधी दिला म्हणून अजितदादांचे आभार मानले. मागच्या 6 ते 7 ऑगस्ट असे 2 दिवसीय बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर अजित पवार आले असता sandeep kshirsagar यांनी दोन्ही दिवस हजेरी लावली होती. तसेच आज स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते बीड जिल्हाधिकारी कार्यालय येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम झाल्यानंतर ते स्वातंत्र्य सैनिकांना भेटी घेत होते. यावेळी sandeep kshirsagar यांनी अजितदादा पवार यांना पाया पडून नमस्कार केला होता. अगदी एका भूमिपूजनाच्या कार्यक्रमात अजितदादांच्या उपस्थितीत आमदार sandeep kshirsagar यांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आलं. त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने एकाच मंचावर विजयसिंग पंडित मध्ये अजितदादा पवार तर दुसऱ्या बाजूने sandeep kshirsagar बसल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. इतकेच काय, पण आमदार sandeep kshirsagar विरोधी पक्षाचे आमदार असले तरी ते जास्तीत जास्त आमदार प्रकाशदादा सोळंके, आमदार सुरेश धस यांच्याही सोबत दिसत आहेत. त्या मानाने त्यांच्याच पक्षाचे असलेले खासदार बजरंग सोनवणे यांच्या बीड मतदारसंघातील अनेक कार्यक्रमातही ते दिसत नाही. हे विशेष. बाकी तुम्हाला काय वाटतं? आमदार sandeep kshirsagar आणि अजित पवार यांच्यात खरंच जवळीकता वाढली का? आम्हाला तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कार्यारंभच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.